माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद सुरू, कथासार भाग 70 अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. भगवंत म्हणाले, मला गोकुळात नंदाचे घरी घेऊन जा. वसुदेवाने देवाला टोपलीत ठेवले, पण बाहेर कसे निघावे? कारागृहाची दारे तर बंद होती, बेड्याही तुटत नाहीत. पण जशी टोपली वसुदेवाने डोक्यावर घेतली तशा सर्व बेड्या तटातट तुटून पडल्या. मस्तकात बुद्धी आहे. जेव्हा बुद्धीत भगवंताचा अनुभव येतो तेव्हा संसाराचे सारे बंधन तुटून जाते. जो भगवंताला आपल्या शिरावर घेतो, विराजमान करतो, त्याच्यासाठी कारागृहाचीच नव्हे तर मोक्षाची दारे उघडी होतात. हातापायाच्या बेड्या तुटून पडतात. नदीचा पूर ओसरतो. ज्याच्या शिरावर भगवंत आहे त्याला मार्गात विघ्ने बाधू शकत नाही. केवळ घरात भगवंत येऊन नव्हे तर बुद्धीत मनात प्रगट झाले तरच बंधने तुटतात. जी व्यक्ती वसुदेवाप्रमाणे भगवंताला शिरावर घेते तिची सर्व बंधने तुटून जातात. कारागृहाची अर्थात संसारिक मोहाची सर्व बंधने तुटून पडतात, दारेही उघडी होतात. अन्यतः सर्व संसार मोहरूप कारागृहात झोपलेला आहे. वसुदेव तुरुंगाच्या बाहेर आले, तोच बलराम दादा धावतच आले. शेषनागाच्या स्वरूपात त्याने बाळकृष्णावर छत्र धरले. यमुनेला अत्यंत आनंद झाला. ती दर्शनाची तृप्ती इच्छित होती. तिला तिच्या प्राणनाथाला भेटायचे होते. यमुनेचे पाणी वाढले. प्रभूने तेव्हातला एक लीला केली. तेथे टोपलीतून आपले पाय बाहेर काढले. यमुनेने पायाला स्पर्श केला आणि पायावर एक कमल पाहिले. सर्वात प्रथम दर्शन भेटीचा आनंद यमुनेला वाटला. हळूहळू पाणी कमी झाले. वसुदेव गोकुळात येऊन पोहोचले. योगमायेच्या अवतरणाने सर्व गाव प्रगाढ झोपेत होते. वसुदेवाने श्रीकृष्णाला यशोदेजवळ ठेवून दिले. बालिकेच्या स्वरूपात असलेल्या योगमायेला उचलून जवळ घेतले. वसुदेवाला वाटले की अजूनही प्रारब्ध भाग शिल्लक राहिला आहे, म्हणूनच देवाला टाकून मायेचा स्वीकार करण्याचा प्रसंग आला आहे. वसुदेव योगमायेला टोपलीत घेऊन परत तुरुंगात येऊन पोहोचले. ब्रह्मसंबंध घडला तेव्हा सर्व बंधने तुटून पडली होती. आता माया आली म्हणून पुन्हा आता पायात बेडाई पडल्या. गोकुळातून वसुदेवाने आपल्या डोक्यावर मायेचा बसवून आणले, मायेला बसवले, म्हणून पुन्हा बंधने आली आणि तुरुंगाची दारे बंद झाली. माया बंधनात टाकणारी भगवंताच्या आज्ञेनुसारच वसुदेवाने बंधनाचा स्वीकार केला. आता कारागृहात देवकीच्या मांडीवर झोपलेली माया रडू लागली.
सेवकाने तात्काळ मूल जन्मलेल्या समाचार कंसाला कळवला. कंस धावत चाला, कुठे आहे माझा काळ, त्याला माझ्या स्वाधीन करा. कंस योग मायेचे पाय धरून तिला शिळेवर आपटू लागला. परंतु आजपर्यंत माया कुणाच्या हाती लागली आहे काय? आधी मायेने कंसाच्याच डोक्यावर एक लात मारली. त्याच्या हातून सुटून आकाशमार्ग अंतर्धान पावले. आकाशात तिने अष्टभुजा जगदंबा भद्रकाली देवीचे रूप धारण केले. तिने कंसाला हाक मारली, पाप्या, तुझा काळ तर जन्माला आला आहे, तो सुरक्षित आहे. कंसाचा पश्चाताप होऊन त्याने वसुदेव देवकीची क्षमा मागितली. इकडे जन्माष्टमीच्या दिवशी नंदाने 12 वाजेपर्यंत जागरण केले, पण शांडिल्यच्या सांगण्याप्रमाणे सर्व झोपले. सर्वांनाच गाढ झोप लागली. बाळकृष्ण जेव्हा नंदाच्या घरी आले तेव्हा नंद झोपलेला होता. नंदाने स्वप्नात पाहिले की त्याच्या अंगणात मोठमोठे ऋषीमुनी आलेले आहेत. यशोदेने शृंगार केला. तिच्या कडेवर एक सुंदर मुलं खेळत आहे. त्या मुलाकडे नंद स्वप्नात पाहत होता. श्रीकृष्ण त्या मुलाचे दर्शन घेण्यासाठी आले होते. सकाळी उठल्यावर नंद मनात अनेक संकल्प विकल्प करीत गोकुळात गोशाळेत गेला. तो स्वतः गायीची सेवा करीत असे. गायीची जो प्रेमाने सेवा करतो त्याचा अंश नष्ट होत नाही. नंदाने प्रार्थना केली की हे नारायणा, दया करा, माझ्या घरी गायीची सेवा करणाऱ्या गोपाळकृष्णाचा जन्म व्हावा. त्याच वेळी बाळकृष्णाने लीला केली. पिवळे वस्त्र परिधान करून कपाळावर कस्तुरीचा टिळा लावून गुडघ्यावर रांगत रांगत बाळकृष्ण गोशाळेत आला. नंदाने त्याच्याकडे पाहिले तेव्हा त्याला वाटले की हा तर तोच मुलगा आहे की ज्याला मी आजच स्वप्नात पाहिले. बाळकृष्ण म्हणाला, बाबा, मी आपल्या गायीची सेवा करण्यास आलो आहे. काय गायीची सेवा करायला आलोय? गोशाळेत आलेल्या त्या कन्हैयाकडे पाहून नंद स्मित झाला. त्याला देहभान राहिला नाही. बाळकृष्णाच्या दर्शनाने त्याला समाधी लागल्यासारखे झाले. त्याला काही कळत नव्हते की तो जागा आहे की झोपेत. सुनंदेला यशोदेच्या मांडीवर बाळकृष्ण दिसताच ती धावत धावत गोशाळेत भावाला शुभवार्ता सांगण्यास आली. दादा दादा, लाला जन्माला आला. आनंदी आनंद झाला. भगवान श्रीकृष्ण गोकुळात प्रगटले. नंदाने यमुनेत स्नान केले. जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज स्नान करायचे होते. त्याला सोन्याच्या पाटावर बसविले. शांडिल्य मुनीने त्याला दान करण्यास सांगितले. नंद म्हणाला, जे लागेल ते घेऊन जा. नंदाने मोठ्या औदार्याने दान दिले. दानाने धनाची शुद्धी होते. गायीचे दान दिले गेले. नंदघर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंदघर आनंद भयो जय कन्हैया लाल की. गावच्या प्रत्येक नागरिकाला वाटले की कन्हैया माझा आहे. गावच्या सर्व गोपींमध्ये कृष्णाच्या जन्माची वार्ता पसरली. त्या सर्व कृष्ण दर्शनासाठी धावू लागल्या. जणू काही नवविधा भक्ती भगवंताच्या दर्शनासाठी धावत चालल्या आहेत. गोपींचा एक एक अवयव कृष्ण मिलन कृष्ण स्पर्शासाठी आंदोलित झाला होता. त्याचे डोळे सांगत होते, आमच्यासारखे भाग्यवान कुणी नाही. आम्हालाच कृष्ण दर्शनाचा लाभ मिळणार. हात म्हणू लागले, आम्हीच भाग्यशाली आहोत. आम्हीच प्रभूला आलिंगन देऊ. तर कान म्हणाले, आमच्यामुळेच तुम्ही भाग्यशाली आहात, कारण कृष्ण प्रगट झाल्याचे वृत्त आम्हीच प्रथम ऐकले. आम्ही तर कन्हैयाची बासरी ऐकणार. तेव्हा हृदय म्हणाले, जोपर्यंत मला पाझर फुटून नाही तोपर्यंत आनंद मिळत नाही. इकडे पाय बोलू लागले, हजारो जन्मापासून आम्ही तारुण्याचे सुख धनसंपत्तीच्या मागे धावत आलो आहोत. आता आम्हा जन्म मरणाच्या दुःखातून मुक्त होणार. सर्वच इंद्रियांना आनंद होत होता. गोपींच्या वेण्यातून फुले खाली पडत असताना फुले म्हणू लागली, गोपींनो, तुम्ही कृष्ण दर्शनासाठी मोठ्या आतुरतेने जात आहात. तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्या शिरावर राहण्यास आम्ही अपात्र आहोत. आम्ही तर तुमच्या चरणावर पडून तुमच्या चरणरजाच्या स्पर्शाने पावन होऊ. यशोदेच्या मांडीवर खेळत असलेल्या सर्वांग सुंदर बाळकृष्णाला गोपी दह्याने अभिषेक करू लागल्या. गरीब गोपिका दूध दही घेऊन आल्या होत्या. कृष्णासारख्या त्रिभुवन सुंदर मुलाला पाहिल्याबरोबर आनंदाच्या भरात त्या बेभान झाल्या. त्या स्वतःच दूध दह्याने न्हाऊ लागल्या. सर्व गोपींची मने कृष्णाने आकर्षित करून घेतली. हृदय सागरात आनंदाच्या लाटा उसळू लागल्या. गोपी जिकडे घेऊन आल्या आहेत त्याच्या दसपट त्यांना परत द्यायचे होते. कुणाला चांदीचे ताटे दिली गेली तर कुणाला चंद्रहार. यशोदेने ठरविले होते की सर्वस्व जरी लुटले गेले तरी पर्वा नाही, सर्वांचे आशीर्वाद शुभेच्छा मिळवायच्या आहेत. गोपी जे जे मागतील ते ते त्यांना द्यायचे आहे, दिले गेले पाहिजे. आनंदाने वेड्या झालेल्या गोपी कृष्णाचा जय जयकार करू लागल्या. एक तर म्हणाली, यशोदे द्यायचेच असेल तर हा कन्हैयाच मला द्या. यशोदेने तिला आपल्याजवळ बसविले, तिच्या मांडीवर कृष्णाला निजवले. बस, आनंदी आनंद आनंद. हजारो वर्षापासून दूर झालेला हा जीव आज शिवाला भेटला. ईश्वराशी एकरूप झाल्यावर जीव आनंदाने फुलून जातो. पुरुष तर बाहेरच राहिले, पण गोपी मात्र आत जाऊन आनंदाने नाचू लागल्या. पुरुष अभिमानाने अहंकाराचे रूप आहे, स्त्री नम्रता दीनतेचे स्वरूप आहे. जो गोपीसारखा नम्र होतो त्यालाच ईश्वर सभेत प्रवेश मिळतो. अहंकाराला तेथे प्रवेश मिळू शकत नाही. सर्वांनाच आनंद देणाऱ्या नंदाच्या घरी परमानंद कृष्ण कन्हैया अवतरला, प्रगट झाला. सर्वांचे आशीर्वाद प्राप्त कराल तर तुमच्या घरी सर्वेश्वर येतील. सर्वांचे आशीर्वाद घेणे तसे कठीण काम आहे. कुणाचे शाप मात्र घेऊ नका. कुणाच्या हळहळ शाप जर तुम्ही घ्याल तर तुम्ही नंदासारखे होऊ शकाल. नंद याती सर्व जनान स नंदाहा, नंद याती सर्व जनान स नंदाहा. वाणी, वर्तन, व्यवहार, विचारांनी जो सर्वांना आनंद देतो तोच नंद होय. सर्वांचा आदर करा. आदर दान सर्वोत्तम दान होय. सर्व जीवांना शिवस्वरूप मानून सर्वांचा आदर करा. ज्ञानाचे हे लक्षणच आहे की त्याच्या व्यवहाराने कुणालाही अशांती, उद्वेग होऊ शकत नाही.
दुसऱ्याच्या व्यवहाराने आपले मन कधीच अशांत होऊ देत नाही, विचलित होऊ देऊ नका. नंद बाबा सदा सर्वदा आनंदात राहत होते, दुसऱ्यालाही आनंद देत होते. अशा आनंदाच्या घरी परमानंद अवतरत असतात. सर्वांना आनंद देणे जरी जमले नाही तरी हरकत नाही, पण कुणालाही दुःख देऊ नका. कुणी दुःखी होईल असे काही करू नका. आजकाल लोक वर्षातून एकच देवेळ नंद महोत्सव साजरा करतात, पण नंदोत्सव तर दररोज साजरा केला पाहिजे. रोज प्रातःकाळी 4 ते 5:30 पावे तो नंद महोत्सव साजरा केला पाहिजे. ऊत म्हणजे ईश्वर, सव म्हणजे प्राकट्य. ईश्वराचे प्राकट्य म्हणजे उत्सव होय. उत्सवात धन नव्हे तर प्रेमच मुख्य असते. देवळात नव्हे तर घरीच नंद महोत्सव साजरा केला जातो. जीवात्म्याचे घर तर आपले शरीरच आहे. नंद महोत्सवाचा अर्थ मिठाई वाटणे किंवा दही दूध सांडणे नव्हे. असे केल्याने तर आनंदाचा अतिरेक होईल. उत्सव तर हृदयात साजरा झाला पाहिजे. ईश्वराचे प्राकट्य झाल्यावर माणूस देहात असूनही देहाचे भान त्याला राहू शकत नाही. धर्माचा विसर पडल्यावरच हा उत्सव सफळ होत असतो. परमात्म्याला हृदयात बोलवा, हृदयात परमात्म्याचे प्रागट्य करा होत झाले म्हणजे तहान भूक हरपून जाते. जो दररोज नंद महोत्सव साजरा करतो त्याचा सर्वच दिवस आनंदात जातो. गरीब माणूस हा महोत्सव साजरा करू शकतो. या उत्साहात धन नव्हे तर मनच प्रधान आहे. नंद महोत्सवाची तयारी तर करावीच लागते. आपल्या शरीराला मथुरा आणि हृदयाला गोकुळ बनवा, मग नंद महोत्सव साजरा कराल तरच हृदयरूपी गोकुळात परमात्मा प्रगट होतो. गोचा अर्थ आहे इंद्रिय, कुळाचा अर्थ आहे समूह. गोकुळाचा अर्थ आहे इंद्रियांचा समूह अर्थात हृदय. शरीर मथुरा आणि हृदय गोकुळ समजावे. नंद जीव होय, या शरीराला मथुरा बनवा, हृदय गोकुळात बाळकृष्णाला बोलवा. मनाला आसक्तीपासून वाचवाल तर शरीर मथुरा बनू शकेल आणि हृदय गोकुळ होईल. पवित्र शरीरच मथुरा होय. महाप्रभूजीची आज्ञा आहे. मथुरा आणि मथुरा एकच आहे. काम सुख संपत्ती मद होय. दोन मदापासून जो स्वतःला वाचवितो त्याचेच शरीर मथुरा होऊ शकेल. या दोन वस्तूत मन फसलेले, या मनालाच वाचवायचे आहे. मनुष्य कित्येक वेळा तर शरीराने कामसुखाचा त्याग करतो, पण मनाने मात्र नाही. शरीराने त्याग केला तर मनाने केला नाही तर तो दंभ ठरतो. या दोन वस्तूत माया आहे. मायेपासून दोघांपासून आम्हाला मनाला वाचवायचे आहे. स्त्री आणि धन या दोन वस्तू भगवंताने आसक्तीपूर्व बनविल्या आहेत. दोन वस्तूत मदासारखेच आकर्षण आहे. या दोघांपासून आम्हाला वाचायचे आहे. कशापासून?
शरीर आणि म्हणजे स्त्री आणि धन, संपत्ती, शक्ती, भोग मिळाल्यावरही मनाला त्याच्यापासून दूर ठेवणे हाच खरा संयम होय. अन्यथा धातुषु क्षीयमानेषु शमः कस्य न जायते. आपल्या तारुण्यात जो मनाला आवर घालू शकतो तोच शहाणा होय. म्हातारपणी डोळे तेजोहीन झाल्यावर जर एखादी व्यक्ती सिनेमाचा छंद सोडून देईल तर त्यात कोठे मोठे पण झाले हो. शरीराला मथुरा आणि गोकुळ बनवायचे असेल तर भक्तिरूपी यमुनेच्या तीरावर वस्ती करावी लागेल. यमुनेचा म्हणजे भक्तीचा किनारा कधीच सोडू नका. 24 तास भक्ती तटाकी राहाल तर तुमचे शरीर मथुरा गोकुळ हृदय बनेल. जोपर्यंत मनात मत्सर असेल तोपर्यंत शरीर मथुरा बनणार नाही. मत्सर तर विद्वान धनिक या दोघांनाही त्रास करीत असतात, त्रस्त करतात. या शरीराला मथुरा बनवा. वर सांगितलेल्या दोन मदांपासून मनाला दूर ठेवाल तर शरीर मथुरा बनेल. गो शब्दाचे अनेक अर्थ आहेत. गो म्हणजे इंद्रिय, भक्ती, गाय, उपनिषद आदी इंद्रियांना विषयांच्या मागे धावू देण्यापेक्षा भगवंताकडे वळवा, कारण की त्यांचे स्वामी भगवंत. भक्ती डोळ्यांनी होऊ शकते, कानाने होऊ शकते. डोळ्यांनी भक्ती करण्याचा अर्थ असा आहे की डोळ्यात भगवंताला बसवा, मग जगाकडे पहा. याप्रमाणे पाहण्याची सवय केली की जग कृष्णरूप दिसेल. तुळशीदास हनुमंत यांना सीतारामाशिवाय कुणीच दिसत नसे. मनात तर भगवंत चिंतन करीत चालू ठेवा. हृदय गोकुळ बनताच कन्हैया हृदयात आविर्भूत होईल. प्रत्येक इंद्रियाला भक्तिरसात ओले चिंब करा. ज्याचे प्रत्येक इंद्रिय भक्ती करते त्याचे हृदय गोकुळ बनते. कित्येक लोक कानाने भक्ती करतात, डोळ्यांनी भक्ती कराल पण मनाने करीत नाही. प्रत्येक इंद्रियाचे द्वारा श्रीकृष्ण रसाचे पान करा, तेव्हाच तुमचे हृदय गोकुळ बनेल. शेवटी परमानंद प्रगट होईल. जे इंद्रिय भक्ती करणार नाही ते पापाचार करते. गोबीही पीवती ती गोपीही. जो आपल्या प्रत्येक इंद्रियाने श्रीकृष्ण रसाचे पान करतो तोच गोपी होय. ज्ञानी आपल्या इंद्रियांचा निरोध करून प्राणवायू ब्रह्मरुद्रात स्थिर करून आपल्या ललाटात ब्रह्मज्योतीचे दर्शन घेतात, तर वैष्णव आपल्या हृदय सिंहासनावर बाळकृष्णाला बसवून आपल्या हृदयात प्रभूचा दिव्य प्रकाश पाहतात. भगवंताच्या दर्शनानंतर डोळे मिटून त्याचे रूप आपल्या आत पहा. श्रीकृष्णाचे स्मरण करताना देह जगाचे भान राहिले तर नंद महोत्सव सफळ होतो. परमात्मा ऋषिकेश आहे. एकेका इंद्रियाचा परमेश्वराशी विवाह करा. भागवताच्या भक्तीत दुराग्रह नाही. केवळ स्वरूपाच्या ठाई निष्ठा ठेवल्याने, एकाच स्वरूपाचे वारंवार सतत चिंतन केल्याने मन तेथेच जडते. असे केल्याने मनाची शक्ती वाढते.
शरीराने शक्य असे नसेल तर मनाने तरी गोकुळात जा, मनानेच मथुरेला जा. शरीर कुठेही असो, मनाला मात्र मथुरा वृंदावनात पाठवा. मनात विचार करा की भावनाही ठेवा की यशोदेच्या मांडीवर बाळकृष्ण खेळत आहे, डोळ्यासमोर दृश्य आणा. त्याचे दर्शन घेण्यास गोपी धावत आहे. धावा धावा धावा, गोपी दिसल्या. कन्हैयाच्या एक एक लीलेचे कल्पनेनेच दर्शन करीत राहा. नख शिकांत दर्शन भगवंताचे मनाने करा. देवाच्या दर्शनानंतर डोळे मिटून त्याच्या स्वरूपाचे मनाने दर्शन घेत राहा. ज्ञानमार्गात भेदाचा निषेध आहे. भक्त भक्तीच्या द्वारा भगवंताशी एकरूप होत असतो. दोघांच्याही ध्येय एकच असते. भक्तीत प्रारंभी भेद असतो, पण पुढे पुढे भक्त भगवंत एकरूप होतात. ध्यानात दर्शनता तन्मयता झाली म्हणजे नंद महोत्सव साजरा होतो. जोपर्यंत जगाचे भान आहे तोपर्यंत खरा आनंद मिळत नाही. देहभान असताना देवदर्शन शक्य नाही. देहाचा विसर पडल्याशिवाय दर्शनाचा खरा आनंद मिळू शकत नाही. ध्यानाशिवाय ईश्वराचा साक्षात्कार होत नाही. ध्यान करणाऱ्याने हेही विसरले पाहिजे की मी ध्यान करीत आहे. आपल्या स्वतःला जगाला विसरून जर ईश्वर भाव शिल्लक राहील तरच अद्वैत सिद्ध होत असते. देह व जग यांना विसरून जो ईश्वर भाव शेष राहील तोच अद्वैत होय. संतांचे चरित्र वाचाल तर तुम्हाला कळून येईल की त्यांनी जीवनभर कष्ट सहन केले. संसारिक व्यवहारामुळे तर फार दुःखी असत, पण त्यांची मन मात्र संसारापासून अलिप्त असे. आपल्या प्रिय पत्नीचा मृत्यू झाला असता नरसिंह मेहता म्हणाले, बलुम थयुम भांगी जंजाल सुखे भंजुषु श्री गोपाल. अर्थात चांगलेच झाले की मागची कटकट गेली हो, आता मोठ्या चैनीने मी श्री गोपालाची भक्ती करीन. नरसिंह मेहतांना एक असे तत्व मिळाले होते की ज्याच्या जोरावर मोठे दुःखद प्रसंगही त्यांना प्रभावित करू शकत नाही. त्यांच्या हृदयात श्रीकृष्ण विराजमान होते. त्यांच्या हृदयात श्रीकृष्ण विराजमान होते. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील उर्वरित भाग बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.